विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एफ डी ए आणि महापारेषण विद्युत सहाय्यकचे दोन्हीचे आपण कंबाईन अपडेट पाहणार आहोत, ज्यामध्ये एफ डी ए संदर्भात सांगायचं झालं तर एफ डी एची पहिली रिस्पॉन्स शीट जी आहे, जी की जाहीर करण्यात आलेली आहे, त्याची आपण लिंक आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिलेली आहे उपलब्ध करून. तसेच तुम्हाला जर पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्याची लिंक आपण उपलब्ध करून दिली आहे, ज्यामध्ये एफ डी एचे दोन्ही पोस्ट जे आहेत रिस्पॉन्स शीट अवेलेबल झाले आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे किती प्रश्नाची उत्तरे योग्य दिली आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला किती गुण मिळाले आहेत हे तुम्हाला त्याद्वारे आता चेक करता येणार असेल. त्यामुळे तुम्ही लिंकवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे आणि लगेचच्या लगेच त्या लिंकवर जाऊन तिथून तुम्ही तुमचे मार्क चेक करून घ्या. तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये असाल तर टेलिग्राम ग्रुपमध्ये देखील आपण त्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तर ही होती एफ डी एची अपडेट जे की आन्सर की संदर्भात. आता आपण पाहू जे काही आपलं विद्युत सहाय्यक पारेषणची एक्झाम डेट आलेली आहे कॉन्ट्रॅक्ट बेससाठी जी आपली एक्झाम संदर्भातची, तर ती आता आपण सविस्तर काही चर्चा करू. तर महाट्रान्सको मार्फत ऑफिशियल नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे, जे की intimation of examination online test of Vidyut Sahayak पारेषण, जे की कॉन्ट्रॅक्ट बेस आपली ही एक्झाम आहे. तर यामध्ये पाहून घ्या काय म्हटलं त्यांनी, examination online test for the post of Vidyut Sahayak पारेषण, विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी will be held as under. तर खाली त्यांनी वेळापत्रक देखील दिलेलं आहे, जे की ॲडव्हर्टाईज नंबर जो काही यांचा आठ दोन हजार चोवीस आहे आणि दहा दोन हजार तेवीस, म्हणजे की दहा दोन हजार तेवीसची जाहिरात आहे, जी की आठ दोन हजार चोवीसमधली आहे ही. तर यामध्ये पोस्ट नेम पाहून घ्या, विद्युत सहाय्यक पारेषण, जे की कॉन्ट्रॅक्ट बेस म्हणजे कंत्राटी, आणि यामध्ये जे काही डेट आहे ती तीन फेब्रुवारी दिलेली आहे. आणि विद्युत सहाय्यकसाठीचा जो आपला M S C B special crash course आहे, जो तुम्ही तो घेतला नसेल तर आता वेळ न लावता लगेच आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मेसेज करून सर्व काही मिळून घ्या, ज्यामध्ये आपण तांत्रिकी व अतांत्रिकी शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर करून दिलेला आहे, जे की तुम्हाला या कमी वेळेमध्ये फक्त तुम्ही आपला स्टडी मटेरियल रेफर जरी केला तर त्याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा परिपूर्ण होणारा असेल. त्यामुळे ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना घ्यायचा आहे त्यांनी लगेच सेलरला मेसेज करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर वार सोमवारी तुमची परीक्षा होणारी आहे आणि याच्या ॲडमिट कार्ड देखील आता लवकरच उपलब्ध करून दिले जाणारे आहेत. Detail notification regarding schedule of online test, link for downloading call call letter and information handout shall be published separately on company website Mahatransco dot in. तर महाट्रान्सको डॉट इनच्या वेबसाईटवर लवकरच देईल त्याचे अपडेट, पण त्याचे अपडेट देखील आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील देत असतो. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करणार असेल तर जॉईन करून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना जे काही विद्युत सहाय्यक या पदासाठी technical, non technical test series किंवा नोट्स हवे असतील त्यांनी नक्की आपल्या सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम. जर मित्रांनो तुम्ही अजूनही Mahavitran Bharti दोन हजार चोवीसच्या विद्युत सहाय्यक या पदाकरता मित्रांनो आपले अतिसंभाव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवणार असाल मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा दोन हजार चोवीसचा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही एम एस ई बी भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा latest I B P S pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला I B P एसचे सर्व काही अतिसंभाव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच दोन हजारहून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहे. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे या याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो ए टू झेड अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदीची खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपला लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.